आणि एक दिवस असं मी शूटला होतो आणि हार्दिक समोर बसलेले आणि हार्दिक मला बोलतात की "पॅडी, तेरा इंस्टाग्राम देखा मैंने." तेव्हा मला 2 मिनिटासाठी मी थोडंसं शांत झालो की आता काय, आणि एकदम सिरियस होऊन बोलला की त्याने इंस्टाग्राम देखा मैंने. बोला आता काय बोलतात काय माहिती. Because जर ते बोलले असते की आता तू माझे फोटो वगैरे का टाकले त्याच्यावरती, किंवा हे इकडचे माझे पर्सनल व्हिडिओ वगैरे तू का टाकले तुझ्या अकाउंटवरती, ते डिलीट कर म्हणून. आणि एवढी मेहनत घेऊन जे मी ते 30,000 फॉलोअर्स जमा केलेत <laughs> आणि ते जर बोलले असते की ते अकाउंट डिलीट कर, तर खूप जीवाला लागला असतं. पण त्यांच्या सेकंड त्यांची स्टेटमेंट होती की अच्छा की यार, करते रे करते रे. त्यावेळी माझ्या बोलतो जीवाला जीवाला की अरे खूप चांगलं यांनी कमिटमेंट दिली म्हणून यावरती की तू कर म्हणून पुढे जाऊन. आणि तीच त्या ठिकाणी असं होतं की मी पोस्ट करायला स्टार्ट केली, बेधडक Post करायला स्टार्ट केली. मग प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही शूट्स करतोय, पोस्ट करतोय. आणि आता 1,80,000च्या फॉलोअर्सची पूर्ण फॅमिली झाली इंस्टाग्रामवर.
क्या बात आहे.
आणि हे अप्रिशिएट सुद्धा हार्दिक सुद्धा करतात, प्रत्येक वेळी ते चेक करतात की काय कंटेंट आहे, पॅडी काय टाकतोय वगैरे, आणि नेहमी ते चेकआउट करत असतात त्याच्यावर.